Hey guys, how are you? Study Simplified या फ्री मराठी एज्युकेशन चॅनल तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, मी Kishor Gore. मित्रांनो, आजच्या लेसनमध्ये आज आपण MPSC नुकतीच जी रविवारी झालेली MPSC combine pre exam म्हणजेच ASO, PSI आणि STI साठी जी 2017ची प्री एक्झाम झाली होती, त्या प्री एक्झामची नुकतीच आता अँसर की आली. ओके, सो या अँसर कीमध्ये या फर्स्ट अँसर कीनुसार जे काही ॲम्बिग्युअस क्वेश्चन्स आहेत, ज्या क्वेश्चन्सचे अँसर आयोगाने चुकीचे दिलेले आहेत, तर ते फर्स्ट अँसर कीनुसार चुकीचे अँसर असणारे प्रश्न कोणते? जवळजवळ 7 प्रश्न हे आयोगाने 7 प्रश्नांचे उत्तर हे चुकीचे दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये 7 प्रश्नांमध्ये 6 प्रश्न GSचे आणि एक प्रश्न रिझनिंगचा आहे. सो तो आपण आजच्या लेसनमध्ये संदर्भासहित स्पष्टीकरण, याच्यामध्ये मी तुम्हाला सोर्स पण सांगणार आहे आणि प्लस त्याचं स्पष्टीकरणही देणार आहे आणि त्याचं अँसर काय असणार आहे तेही सांगणार आहे. Okay, so let us start. So पहिला क्वेश्चन पाहूया, ज्याचा अँसर आयोगाने चुकीचं दिलेलं आहे. ओके, सो राष्ट्रीय विकास परिषदेत म्हणजेच NDC national development काउन्सिलमध्ये पुढीलपैकी कोणत्या घटकांचा समावेश होतो? आता याचं जे अँसर आहे ते आयोगाने 3 नंबर अँसर दिलेलं आहे. ओके, हे आयोगाने दिलेलं अँसर आहे, पण आयोगाने दिलेलं जे अँसर आहे ते ए आणि सी दिलेलं आहे, म्हणजेच पंतप्रधान आणि केंद्रीय कॅबिनेट मंत्री यांचा समावेश होतो असं आयोगाचं म्हणजे फर्स्ट कीनुसार अँसर आहे. पण याच्यामध्ये राज्यांच्या मुख्यमंत्र्यांचाही समावेश होतो, त्याच्यामुळं याचं जे अँसर आहे ते याचा अँसर 4 येईल. ओके, सो हा क्वेश्चन चेंज होऊ शकतो. आता आपण याचं स्पष्टीकरणासहित पाहूया. तर या पहिल्या क्वेश्चनचं जे स्पष्टीकरण आहे ते स्पष्टीकरण पाहूया. ओके, सो NDCचं जे कॉम्पोजिशन आहे नॅशनल डेव्हलपमेंट काउन्सिल, या नॅशनल डेव्हलपमेंट काउन्सिलमध्ये कोण कोण असतं? तर भारताचे पंतप्रधान हे चेअरमन म्हणून काम करतात. तसंच ऑल युनियन कॅबिनेट मिनिस्टर्स म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट मधले सगळे कॅबिनेट मिनिस्टर हे याचे सदस्य असतात. कधीपासून? तर 1967 पासून. ओके, नंतर याच्यामध्ये सगळ्या राज्यांचे चीफ मिनिस्टर्स म्हणजे मुख्यमंत्री असतात. तसेच ज्या पुदुचेरी आणि दिल्ली ज्या युनियन टेरिटरीज आहेत, केंद्रशासित प्रदेश, त्या दोन केंद्रशासित प्रदेशांचे चीफ मिनिस्टर तसेच बाकीच्या केंद्रशासित प्रदेशांचे ॲडमिनिस्ट्रेटर ही या NDCचे सदस्य असतात. आणि तसंच members of planning commission, planning commission जे होतं ते प्लॅनिंग कमिशन आता त्याचं डिझॉल्युशन करण्यात आलं आणि त्याच्या जागी नीती आयोग आलं. तर आता आपण काय म्हणू शकतो, नीती आयोगाचे जे मेंबर्स असतात तेही नॅशनल डेव्हलपमेंट काउन्सिलचे मेंबर्स असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे NDCचा जो सेक्रेटरी असतो तो सेक्रेटरी हा प्लॅनिंग कमिशनचा म्हणजे आत्ताचा नीती आयोगाचा जो सेक्रेटरी असतो तोही तोच NDCचा सेक्रेटरी असतो. सो याचं जे अँसर आहे ते काय येईल, तर ACD असं अँसर येईल. म्हणजे त्याच्यामध्ये प्राईम मिनिस्टर असतात, ऑल युनियन कॅबिनेट मिनिस्टर असतात आणि चीफ मिनिस्टर्स असतात. ओके, असं क्वेश्चनमध्ये दिलेलं आहे. सो याचं जे अँसर आहे ते चेंज होईल येईल सेकंड कीमध्ये. आणि हा जो सोर्स आहे मित्रांनो तो M Laxmikant, जर तुम्ही 5th edition वाचत असाल तर 5th एडिशनमधलं पेज नंबर 52.10 पहा, किंवा जर तुम्ही 4th edition वाचत असाल तर 4th एडिशनमध्ये 49.1 ह्या पेज नंबरवरती हे पूर्ण कॉम्पोजिशन दिलेलं आहे. तुम्हाला ते नेक्स्ट स्लाइडमध्ये तुम्हाला ते पेज दाखवणारच आहे मी.
सो मित्रांनो, हे जे पेज आहे ते एम लक्ष्मीकांत या पुस्तकातून मी याचा स्क्रीनशॉट घेतलेला आहे. तो हे जे पेज आहे ते एम लक्ष्मीकांतचं 5th edition page आहे. सो इथं तुम्ही पाहू शकता याचं जे कॉम्पोजिशन आहे ते NDCचं कॉम्पोजिशनमध्ये तुम्ही हे पाहून घ्याल. सो आता पुढचा क्वेश्चन पाहूया. 1857च्या उठावानंतर इंग्रजी सैनिकांचे हिंदी सैनिकांशी ठेवलेले प्रमाण डॅश डॅश होते. सो आयोगाने जे अँसर दिलेलं आहे ते 1:2 असं दिलेलं आहे. पण जर आपण ग्रोवर अँड बेल्लेकर प्रमाणे जर या क्वेश्चनचं अँसर पाहिलं तर हा क्वेश्चन कॅन्सल होऊ शकतो. आणि जर जयसिंगराव पवार यांच्या पुस्तकानुसार जर आपण याचं अँसर पाहिलं तर आयोगाने जे अँसर दिलेलं आहे 1:2 ते बरोबर येऊ शकतं. ओके, एकतर हा क्वेश्चन कॅन्सल होऊ शकतो किंवा ते अँसर तेच राहू शकतं. ओके, सो याचा आपण सोर्स पाहूया विथ स्पष्टीकरण पाहूया. तर मित्रांनो, आपण याचं क्वेश्चनचं स्पष्टीकरण पाहिलं तर according to Grover and Bellekar, हे ग्रोवर अँड बेल्लेकरचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये 1857चा उठाव हा एक चॅप्टर दिलेला आहे. तर या चॅप्टरमधलं तुम्ही पेज नंबर 241 पाहू शकता. या 241 पेज नंबरवरती असं दिलेलं आहे की बंगाल इलाक्यात युरोपियन सैनिक व भारतीय सैनिक यांचे जे प्रमाण आहे ते 1:2 ठेवण्यात आलं होतं. तसंच मुंबई आणि मद्रास इलाक्यात युरोपियन सैनिक आणि भारतीय सैनिक यांचं प्रमाण 1:3 असं ठरवण्यात आलं होतं. सो जर आपण ग्रोवर अँड बेल्लेकरनुसार गेलो तर या क्वेश्चनचं आन्सर म्हणजे ते 1:2 जे दिलेलं आयोगाने ते कॅन्सल होऊ शकतं. आणि जर तुम्ही जयसिंगराव पवार, मी जो सोर्स काढला होता जयसिंगराव पवार यांचा, तर जयसिंगराव पवारांच्या पुस्तकात असं दिलेलं आहे की युरोपियन सैनिक आणि भारतीय सैनिक यांचं जे प्रमाण आहे ते 1:2 असं ठेवण्यात आलेलं होतं. तर याचं जे पेज नंबर आहे 46 पेज नंबरवरती दिलेलं आहे. सो तुम्ही हे पाहू शकता. मग जर हा जयसिंगराव पवार अकॉर्डिंग टू जयसिंगराव पवार यांच्यानुसार जर या क्वेश्चनचं आन्सर काढायचं म्हणलं तर आयोगाने दिलेलं आन्सर जे आहे ते बरोबर आहे. पण ग्रोवर अँड बेल्लेकरनुसार जर गेलं तर त्याचं आन्सर चुकीचं दिलेलं आहे. सो माझ्या माहितीनुसार ह्याचं जे भारतीय सैनिक आणि युरोपियन सैनिक आणि भारतीय सैनिक यांचं जे प्रमाण आहे ओव्हरऑल प्रमाण ते 1:6 असं ठेवण्यात आलं होतं. सो हा जो क्वेश्चन आहे जरा थोडा ॲम्बिग्युअस आहे. हा क्वेश्चन कॅन्सल होऊ शकतो किंवा आयोगाने दिलेलं आन्सर बरोबरही असू शकतं, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की हा क्वेश्चन चुकीचा आहे. सो त्याच्यामुळे हा क्वेश्चन मी तुम्हाला डिस्कस केला. ओके, तुम्ही या पेज नंबरवरती ग्रोवर अँड बेल्लेकर या पुस्तकाचं जे पेज नंबर आहे, हे पेज आहे, या पेजवरती तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी 3 नंबरचा जो ऑप्शन दिलेला आहे म्हणजे जे लष्कराचे पुनर्संघटन केलं होतं 1857च्या उठावानंतर, तर याच्यामधला 3 नंबर पॉईंट पाहू शकता तुम्ही की भारतीय युरोपियन सैनिक आणि भारतीय सैनिक यांचं जे प्रमाण आहे ते बंगालमध्ये 1:2 आणि मुंबई आणि मद्रास प्रांतामध्ये 1:3 असं ठेवण्यात आलं होतं. आणि जर तुम्ही जयसिंगराव पवार 46 नंबर पेज बघितलं हिंदुस्थानच्या स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास, तर याच्यामध्ये असं दिलंय की लष्करातील इंग्रजी सैनिकांचे हिंदी सैनिकांशी असलेले प्रमाण जे आहे ते 1:2 इतके वाढवण्यात आले. ओके, सो हा 2 सोर्स आहेत.
सो पुढचा क्वेश्चन ज्याचा आन्सर आयोगाने चुकीचं दिलेला आहे तो म्हणजे 1949 मध्ये कोणत्या प्रादेशिक विद्यापीठाची म्हणजे रिजनल युनिव्हर्सिटीची स्थापना झाली? 1949 आयोगाने जे आन्सर दिलेलं आहे त्या आन्सरमध्ये त्याचा आन्सर अमरावती असं दिलेलं आहे, पण अमरावती विद्यापीठाची जी स्थापना आहे ती 1983 साली झालेली आहे आणि 1949ला तर पुणे विद्यापीठाची स्थापना झालेली आहे. सो याचं जर आन्सर चेंज होऊ शकतं कारण याचा आन्सर पुणे आहे. ओके, आपण आता याचं स्पष्टीकरण पाहूया. तर मित्रांनो, पुणे युनिव्हर्सिटीची जी स्थापना आहे ती 10 फेब्रुवारी 1949ला झालेली आहे. याचा जो सोर्स आहे तुम्ही पाहू शकता www.unipune.ac.in ही जी युनिव्हर्सिटीची साईट आहे या साईट ओपन करून तुम्ही त्याच्यामध्ये अबाउट युनिव्हर्सिटी नावाचा ऑप्शन आहे त्याच्यामध्ये जाऊन ही डेट पाहू शकता. सो याचं जे आन्सर आहे ते 1949ला पुणे विद्यापीठाची स्थापना झाली, त्याच्यामुळे त्याचा आन्सर चेंज होणार आहे. ओके, नंतर संत गाडगे बाबा अमरावती युनिव्हर्सिटी जी आहे त्याची जी स्थापना आहे ती 1 मे 1983ला झालेली. याचा जो सोर्स आहे तो www.sgbau.ac.in या संत गाडगे बाबा अमरावती युनिव्हर्सिटीच्या वेब पेजवर जाऊन तुम्ही अबाउट असला क्लिक करून तुम्ही याच्यामध्ये त्याची माहिती पाहू शकता. आणि बाकीच्या ज्या दोन युनिव्हर्सिटी आहेत, मुंबई युनिव्हर्सिटी आणि कोल्हापूर, तर मुंबई युनिव्हर्सिटीची 1857ला स्थापना झालेली आणि कोल्हापूर युनिव्हर्सिटीची 1962ला स्थापना झालेली. ओके, सो याचा आन्सर चेंज होणार आहे. सो याचा आन्सर आहे ते पुणे युनिव्हर्सिटी असं आहे. सो पुढचा क्वेश्चन, खालील विधाने विचारात घ्या. पहिलं, भारतमाला हा केंद्र शासनाचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. या प्रकल्पाअंतर्गत 25,000 किमीचे रस्ते बांधण्यात येणार आहेत. तसंच सी विधान जे होतं ते हा प्रकल्प 2018 पर्यंत पूर्ण केला जाईल. आणि या क्वेश्चनमध्ये आपल्याला बरोबर स्टेटमेंट ओळखायचे होते. तर याचं जे आयोगाने आन्सर दिलेलं आहे ते बी आणि सी म्हणजे 2 नंबर आन्सर दिलेलं आहे, पण याचं जे आन्सर आहे ते आन्सर एक हवा असायला हवं होतं. ए आणि बी याचा आन्सर बरोबर आहे, कारण हा जो भारतमाला प्रकल्प आहे हा 2018 नाही तर 2022ला याचा म्हणजे हा कंप्लीट करण्याचं त्यांनी ध्येय ठेवलेलं आहे. आपण याच्याविषयी माहिती पाहूया. तर मित्रांनो, हा जो भारतमाला प्रोजेक्ट आहे याचा जो सोर्स आहे the Hindu newspaper, या न्यूजपेपरच्या सोर्सनुसार भारतमाला प्रोजेक्ट जो आहे तो 25,000 किलोमीटर एवढे रोड बांधण्यात त्याच्या अंतर्गत बांधण्यात येणार आहेत. तसंच हा जो प्रोजेक्ट आहे तो प्रोजेक्ट 2022 पर्यंत आपल्याला कंप्लीट करायचं ठरवण्यात आलं होतं. आता हा जो प्रकल्प आहे तो 25,000 किलोमीटर कसं कसं आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्ही एकदा हा स्लाइड पॉज करून हे पाहू शकता. पुढचा क्वेश्चन पहा. या क्वेश्चनमध्ये ट्रान्सलेशन मिस्टेक आहे, त्याच्यामुळे हा क्वेश्चन एकतर चेंज होऊ शकतो किंवा कॅन्सल होऊ शकतो. तर पाहूया ट्रान्सलेशन मिस्टेक कशी केलेली आहे आयोगाने. कोणत्या देशाची सन म्हणजे कोणत्या देशाची सन 2012-13 मधील भारताकडूनची आयात सर्वाधिक म्हणजेच 11.1 आहे. भारताकडूनची आयात कोणत्या देशाची भारताकडूनची आयात सर्वाधिक आहे म्हणजे काय, तर भारत कोणत्या देशाला सर्वाधिक निर्यात करतो किंवा कोणता देश भारताकडून सर्वाधिक आयात करतो असं या मराठीमध्ये विचारणाऱ्या प्रश्नाचा अर्थ होतो. सो याचं जे आन्सर आहे ते USA येईल. पण जर तुम्ही हा इंग्लिशमध्ये वाचला question, which country occupied first position in India's imports 11.1% in 2012-13, याचा जो अर्थ आहे तो अर्थ काय होतो, तर इंडियाचा इम्पोर्ट आहे म्हणजे इंडियाला कोणत्या कंट्रीकडून जास्त निर्यात करण्यात येते किंवा इंडिया कोणत्या कंट्रीकडून सगळ्यात जास्त आयात करतो, म्हणजे फर्स्ट पोझिशनला कोणतं आयातीमध्ये इंडियाकडून आयात जी होते त्या आयातीमध्ये फर्स्ट पोझिशनला कोणती कंट्री आहे असं त्याच्यामध्ये विचारण्यात आलेलं आहे. सो याचं जे आन्सर येईल, तर जर तुम्ही इंग्लिशमध्ये वाचला तर त्याचा आन्सर चायना येईल, कारण चायनाकडून आपण सगळ्यात जास्त आयात करतो आणि सगळ्यात जास्त निर्यात आपण USA ला करतो. त्यामुळे हा क्वेश्चन एकतर कॅन्सल होईल किंवा त्याचं आन्सर चेंज होऊन येईल. सो पुढचा क्वेश्चन पहा ज्याचा आन्सर चेंज होऊ शकतं, चेंज होणारच आहे. सो पैशाचा पुरवठा या संदर्भात खालील वाक्य विचारात घ्या. पहिलं स्टेटमेंट आयोगाने दिलं होतं, रिझर्व्ह बँक सध्या पैशाच्या पुरवठ्याचे अंदाज M1 या पैशाच्या पुरवठ्याच्या संकल्पनेच्या आधारे व्यक्त करते. आणि दुसरं स्टेटमेंट दिलं होतं, M1 संकल्पना रोखतेच्या संदर्भात उच्च प्रमाण स्पष्ट करते आणि M2, M3, M4 या संकल्पना रोखतेच्या संदर्भात उतरते प्रमाण स्पष्ट करते. तर वरचे दोन विधानांपैकी त्यांनी बरोबर विधान ओळखायला सांगितलं होतं. तर आयोगाने जे आन्सर दिलेलं आहे ते आन्सर त्यांनी बी दिलेलं आहे, म्हणजे बी स्टेटमेंट आहे ते बरोबर दिलेलं आहे, पण ते स्टेटमेंट चुकीचं आहे. कारण जर आपण पाहिलं हाय डिग्री ऑफ लिक्विडिटी म्हणजेच सगळ्यात जास्त लिक्विडिटी कोणत्या पैशाची असते तर ती रिझर्व्ह मनीची असते. M1 या M1 जो मनी आहे, मनी सप्लाय आहे तो नॅरो मनी असतो, म्हणजेच संकुचित पैसा असतो. त्याची जी रोखता असते ती त्याची सगळ्यात जास्त म्हणजे हाय डिग्री ऑफ लिक्विडिटी नसते, कारण हाय डिग्री ऑफ लिक्विडिटी म्हणजेच रोखतेच्या संदर्भात ज्याचं उच्च प्रमाण असतं ते उच्च प्रमाण M0चं असतं. ओके, म्हणजे त्याला आपण रिझर्व्ह मनी असं म्हणतो. म्हणजे इथं M1च्या ऐवजी इथं M0 हवं म्हणजे असायला हवं होतं, कारण M0ला आपण रिझर्व्ह मनी म्हणतो आणि या रिझर्व्ह मनीची सगळ्यात जास्त त्याला आपण हाय पॉवर मनी पण म्हणतो, म्हणजेच त्याला आपण उच्च क्षमतेचा मनी म्हणतो, जो की त्याच्या म्हणजेच जी बाजारात पैशाचा पुरवठा होत असतो त्या पैशाच्या पुरवठ्यात वाढ करण्याची क्षमता या M0 मध्ये असते, रिझर्व्ह मनीमध्ये असते. त्याच्यामुळे हे जे सेकंड स्टेटमेंट आयोगाने बरोबर दिलेलं आहे ते चुकीचं आहे, कारण M1च्या जागी M0 असायला हवं आणि जे पहिलं स्टेटमेंट आहे ते बरोबर आहे, पण ते आयोगाने चुकीचं दिलं आहे. त्याच्यामुळे या क्वेश्चनचं आन्सर जे असणार आहे ते एक असं असायला हवं. ओके, सो हा क्वेश्चनही चेंज होऊ शकतो.
तर मित्रांनो, पुढचा क्वेश्चन जो आहे तो सीसॅटचा आहे, जो की आयोगाने त्याचा आन्सर चुकीचं दिलेलं आहे. आयोगाने जे आन्सर दिलेलं आहे या सिरीजचं, या कोडिंग डिकोडिंग सिरीजचं जे आन्सर दिलेलं आहे ते 92 4 नंबर असं आन्सर दिलेलं आहे, पण त्याचं जे आन्सर आहे ते 69 यायला पाहिजे. ओके, सो याचा आन्सर 69 कसं येतं ते आपण सोल्युशनमध्ये पाहूया. याची जी सिरीज आहे ती 4 9 17 35 डॅश 139 असं दिलेलं आहे. जर तुम्ही पाहिलं 4 गुणिला 2 म्हणजेच 8 प्लस 1 काय येईल तर 9 येईल. ओके, सो नंतर पुढचं पाहिलं की 9 गुणिला 2 म्हणजेच 9 दोन्ही 18 प्लस मायनस 1 म्हणजे प्लस मायनस असं वापरलेलं आहे. प्लस पुढच्या ह्याच्यामध्ये मायनस, नंतर प्लस, नंतर मायनस, म्हणजे प्लस 1 मायनस 1 प्लस 1 मायनस 1 असं त्याच्यामध्ये त्याच्या पाठीमागलं लॉजिक आहे. सो 9 गुणिला 2 9 दोन्ही 18 मायनस 1 17 म्हणजे पुढची 17. आणि नंतर पुढचं बघितलं आपण 17 गुणिला 2 17 दोन्ही 34 प्लस 1 किती होतात 35. मग आता पुढच्या वेळेस काय येईल तर 35 गुणिला 2 म्हणजे 35 दोन्ही 70. आता प्लस वापरलं होतं आधी आपण, आता मायनस वापरावं लागेल, म्हणजेच 35 दोन्ही 70 मायनस 1 किती येईल तर 69 येईल. म्हणजे याचा आन्सर 69 यायला पाहिजे. आयोगाने इथं 92 दिलेलं आहे. आणि त्याच्या पुढचं बघूया 139 कसं येतंय तर 69 जे आन्सर येतंय 69 गुणिला 2 करा, 69 गुणिला 2 138 होतं, त्याच्यामध्ये प्लस 1 करा तर ते 139 होतं. सो याचं जे आन्सर आहे तेही आयोगाने चुकीचं दिलेलं आहे, तर याचा आन्सर आहे ते 69 आहे, 1 असं आन्सर आहे. सो मित्रांनो, बी ऑप्टिमिस्ट, कारण सेकंड कीमध्ये नक्कीच हे सगळ्या क्वेश्चनचे आन्सर चेंज होणार आहेत आणि तुमचा स्कोर नक्कीच वाढणार आहे. सो त्याच्यामुळे तुम्ही आत्तापासून अभ्यासाला लागा आणि मेन्सचा अभ्यास आत्तापासूनच स्टार्ट करा, कारण बरेच स्टुडंट असं करतात की रिझल्ट लागल्यानंतर मेन्सचा अभ्यास चालू करतात आणि तिथून पुढे पूर्ण अभ्यास होत नाही. त्याच्यामुळे आपण काय होतं मेन्समध्ये मागं पडतो आणि आपल्याला पोस्ट मिळत नाही. सो आत्तापासून तुम्ही अभ्यासाला चालू करा आणि तुमचे जे स्कोर आहेत, जे स्कोर आलेले आहेत फर्स्ट कीनुसार, ते स्कोर मला प्लीज कमेंट खाली या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कमेंट करा, जेणेकरून आपण या STI, PSI आणि असिस्टंटचा वेगवेगळा जो कट ऑफ लागणार आहे तो कट ऑफ आपण म्हणजे किती एक्सपेक्टेड कट ऑफ काय असेल तो तुम्हाला मी येत्या 2 दिवसात सांगेल. So thank you for watching this lesson. आणि जर हे स्टडी सिम्प्लिफाईड या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व मित्र आणि मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Okay, so thank you for watching this lesson. Have good day.